पुण्यातून मोठी बातमी समोर येते. पुण्यात विधानसभेसाठी होणारी बंडखोरी थांबवण्याचं भाजप समोर आव्हान उभं ठाकलंय. भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकांची संख्या वाढल्याचं चित्र आहे. आठ मतदारसंघात विधान विद्यमान आमदार आणि मंत्र्यांच्या विरोधात उमेदवारीची गळ पक्षाकडे घातली जाते. यात कोथरूड, पर्वती, शिवाजीनगर, खडकवासला आणि वडगाव शेरी यासारख्या मतदारसंघांचा सुद्धा समावेश आहे. नेमके विद्यमान कोण आणि इच्छुक कोण हे एकदा पाहूयात. कसब्यामधून रवींद्र धंगेकर हे उमेदवार आहेत, तर इच्छुक आहेत हेमंत रासने आणि कुणाल टिळक. कोथरूडमधून Chandrakant Patil विद्यमान आमदार आहेत, इच्छुक आहेत अमोल बालवडकर, उज्ज्वल केसकर. पर्वतीमध्ये सध्या माधुरी मिसाळ आमदार आहेत, इच्छुक आहेत श्रीनाथ भीमाने आणि राजेंद्र शिळीमकर. खडकवासल्यातून भीमराव ताप तापकीर हे आमदार आहेत, तर इच्छुक आहेत प्रसन्न जगताप आणि दिलीप पेडे. शिवाजीनगरमध्ये सिद्धार्थ शिरोळे हे आमदार आहेत, इच्छुक आहेत सनी निम्हण आणि मधुकर मुसळे. कसब्यामधून रवींद्र धंगेकर हे विद्यमान आमदार असून इच्छुक हेमंत रासने, धीरज घाटे आणि कुणाल टिळक आहेत. तर पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये सुनील कांबळे हे सुद्धा इच्छुक असल्याचं समजतंय. वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे हे सध्याचे विद्यमान आमदार आहेत आणि इच्छुक आहेत Jagdish Mulik.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.